नमस्कार. युवा विवेकच्या मी आणि पुस्तक या अंतर्गत मी यश पाटील आपल्या सगळ्यांना आजीच्या पोतडीतल्या गोष्टी या पुस्तकाची ओळख करून देणार आहे. आपलं आयुष्य घडविण्यात अनेक व्यक्तींचा वाटा असतो. आपले आई-बाबा, मित्रमैत्रिणी, शिक्षक इत्यादी. पण याचमध्ये एक अशी व्यक्ती असती, ती म्हणजे आपली आजी. आपली आजी ही आपल्या नातवंडासाठी काहीही करू शकते. आजीच्या पोतडीतल्या गोष्टी हे सुधा मूर्ती यांनी लिहिलेलं एक अप्रतिम व हृदयस्पर्शी असं पुस्तक आहे. सुधा मूर्तींनी हे मुख्यतः लहान मुलांसाठी लिहिलेलं जरी पुस्तक असेल तरीही हे पुस्तक जर तरुण पिढींनी व वृद्धांनी जरी वाचलं तरी यांना ते नक्की आवडेल. या पुस्तकांमध्ये 22 गोष्टींचा असा एक संग्रह आहे. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काहीतरी संदेश आहे. मी जेव्हा हे पुस्तक वाचायला सुरुवात केली तेव्हा पहिली ओळ वाचताच मी त्या पुस्तकाच्या दुनियेत जाऊन पोहोचलो. इतकं सुंदर वर्णन सुधा मूर्ती यांनी केलेलं आहे. सुधा मूर्तींची भाषा म्हणजे अगदी साधी, सरळ व सोपी. ज्या भाषाशैलीत त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे ते अगदीच लहान मुलांना समजेल असं आहे. त्यामुळे वाचन कौशल्य तर वाढेलच, पण लहान मुलांवर सकारात्मक परिणामसुद्धा होणार. आता या गोष्टी जेव्हा आपण वाचतो त्यामध्ये आपण फक्त रमतो नाही, तर त्यातील मूल्य म्हणजेच दयाळूपणा, चाणाक्षपणा व माणुसकी ह्याचा संदेश या गोष्टींमागे आपल्याला मिळतो. ते म्हणतात ना, काही गोष्टी मनात घर करून राहतात, असंच काहीसं आहे हे. सुधा मूर्तींनी अत्यंत सोप्या पद्धतीने परंतु रंजक पद्धतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे. या गोष्टी म्हणजे अत्यंत सुंदर अशा पद्धतीने लिहिलेल्या आहेत. ह्या गोष्टीमध्ये आजी आपल्या नातवंडांना ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते. नातवंड हे आजीकडे उन्हाळ्याच्या सुट्टीत राहायला येत असतात. आजी मग दररोज त्यांना एका जागी बसवून ह्या गोष्टी सांगते. अतिशय सुंदरपणे त्याचं वर्णन केलेलं आहे. मला या गोष्टी आवडल्या, पण मुख्यतः आवडलेल्या गोष्टी म्हणजे कावेरी आणि चोर, सर्वात सुखी कोण आणि रामूचा खजिना. कारण यातील पात्र हे अत्यंत चांगल्या पद्धतीने लिहिलेले होते. अत्यंत मग्न होऊन मी हे पुस्तक वाचलं, कारण सुधा मूर्तींनी अत्यंत सोप्या, सरळ परंतु रंजक पद्धतीने हे लिहिलेलं होतं. सुधा मूर्तींची भाषाशैलीच तशी आहे. वाचकाच्या मनात एक नवीनच दृष्टिकोन निर्माण होतो. त्याला वाचण्याची अजून एक ओढ निर्माण होते. अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने मी हे वाचलं पाहिजे असं त्याला वाटतं. प्रत्येक कथेत सुंदरपणे असं पात्रांचं वर्णन केलेलं आहे. प्रत्येक कथेत नवीन पात्र आहेत, नवीन मांडणी आहे व नवीन मूल्यांचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे.
मला हे अशी मांडणी, असे पात्र खूप आवडले. तुम्हाला देखील हे आवडेल अशी माझी खात्री आहे. आजीच्या पोतडीतल्या गोष्टी हे पुस्तक मुख्यतः लहान मुलांसाठी जरी लिहिलेलं असलं तरी प्रत्येक पिढीला ते आवडेल असं ते पुस्तक आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला नवीन संदेश मिळतो, नवीन शिकवण मिळते. दयाळूपणा, चाणाक्षपणा, माणुसकी या मूल्यांचं महत्त्व देखील अधोरेखित केलं आहे, जे मूल्य आपण आज विसरत आहोत. जेव्हा आपण हे मूल्य या मूल्यांचा आपल्याला संदेश मिळतो, आपण कथा वाचतो, तेव्हा आपला या मूल्यांचं पुनर्स्मरण होतं व ते पुन्हा संस्काराचे बीज आपल्यामध्ये रोवले जातात. तर हे पुस्तक आपण नक्की वाचा असं मी सांगेन व हे पुस्तक आपल्याला नक्की आवडेल. धन्यवाद.